दरम्यान ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत असणाऱ्या राज्यभरातील संगणक परिचालकांवर उपासमारीची वेळ आली आहे, कारण संगणक परिचालकांचं मागच्या सहा महिन्यांपासूनचं मानधन थांबलेलं आहे. थोडी थोडकी नव्हे तर सत्तावीस हजार ग्रामपंचायतींमध्ये काम करणाऱ्या एकोणीस हजार संगणक परिचालकांचं वेतन थांबलंय. तेरा वर्षांपासून संगणक परिचालक म्हणून काम करणारे हे योगेश इंदापुरे यांचंही वेतन रखडलंय. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील रांजणगाव खोरी ग्रामपंचायतीमध्ये सध्या ते कार्यरत आहे. सहा महिने उलटले, वेतन बंद झाल्यानं त्यांच्या कुटुंबावर आता उपासमारीची वेळ आली आहे.
शासनाने असं ठरवलं की यांना हलाल करून बेहाल करून मारण्याचा प्रयत्न हा संगणक परिचालकांच्या बाबतीत घडतोय. ग्रामपंचायतकडून जे शासनाला जाणारे आरटीजीएस हे प्रत्येक ग्रामपंचायतीने आतापर्यंत शासनाला पाठवले, जिल्हा परिषद लेवलला पाठवले, जिल्हा परिषदेने हे आरजीएस लेवलला पाठवले. पण कंपनी नेमून सुद्धा, कंपनी एवढ्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा हे संगणक परिचालकांना बेहाल करून मारण्याचा प्रयत्न हे शासनाकडून वेळोवेळीच होतोय. आज हे पहिलीच गोष्ट नाही, हे पंधरा वर्षामधले उदाहरण आहे. पण ह्यावेळेस शासनाने जाणून बुजून हा प्रकार घडून आणण्याचा प्रयत्न केला की काय असं म्हणजे आम्हाला सुद्धा प्रश्न पडायला लागला.
मग तिथं काम नाही केलेलंच दाखवत ना मग.
काय अडचणी येतात म्हणजे घरात?
आमची अडचणी का मग हेच ना, त्याचा पगार नाही झाला म्हणजे घरात अडचणी खायच्या येत्याच ना मग. एक तर किराण्याचे भाव वाढलेले, त्याच्यामध्ये काहीच दखत नाही.
तुमचं नाव काय?
जानका इंदापुरे.
घर चालवण्याची परिस्थिती कशी आहे?
सर, सध्या घर चालवण्याची परिस्थिती अशी का आम्ही एक महिन्याचा किराणा भरू शकत नाही, त्यासाठी पण सक्षम नाही. मग या जॉबचा सरळ सरळ मलाही त्रास होतोय आणि त्याबरोबर माझ्या फॅमिलीलाही त्रास होतोय. एकूण माझ्या कुटुंबामध्ये मी, माझी मुलगी, माझी बायको नाही, आम्ही तिघ जण राहतो, पण या तिघाचाही खर्च उचलू शकत नाही आज संगणक परिचालक या नात्याने.